नमस्कार सगळ्यांना, तुम्हा सगळ्यांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला शेवग्याच्या शेंगांची झणझणीत भाजी करून दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. डिटेलमध्ये व्हिडिओ शूट केला आहे, बघा त्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते. शेवग्याच्या शेंगा, ओलं खोबरं, हळद, घरगुती मसाला, मोहरी, मीठ, गरम मसाला, धणे जिरे पावडर, जिरे, कांदा आणि टोमॅटो. आता हे सगळं साहित्य आहे त्यासाठी लागणारं. आता इथे काय करायचं आहे, इथे एक मी कढई तापत ठेवते, पाणी उकळवत. त्याच्यामध्ये आपल्याला शेवग्याच्या शेंगा थोड्याशा उकडून घ्यायच्या आहेत. शेवग्याच्या शेंगा मी इथे उकडत ठेवल्या आहेत. आता आपण एकीकडे भाजीची तयारी करूया. त्यासाठी मी इथे एक टोप तापत ठेवला आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला थोडंसं तेल टाकून कांदा आणि ओलं खोबरं भाजून घ्यायचं आहे. कांदा, टोमॅटो आणि ओलं खोबरं. टोप थोडासा गरम झाला ना की त्याच्यामध्ये एक पळी तेल टाका आणि त्याच तेलामध्ये कांदा, टोमॅटो आणि खोबरं भाजून घ्या. मी इथे पहिलं कांदा टोमॅटो भाजून घेणार आहे. कांदा टोमॅटो एकत्र भाजून घ्या, तुम्ही सेपरेट भाजून घेतलं तरी चालेल. इथे मी हे सगळं मिक्स करून घेते. थोडं लालसर होईपर्यंत हे भाजून घ्यायचं आहे छान आपल्याला. एकीकडे आपल्या शेंगा पण उकडतायत. आता हे सगळं छान भाजून झालं ना की आपल्याला हे काढून घ्यायचं आहे एका प्लेटमध्ये. जास्त पण लालसर भाजू नका, थोडंसंच भाजून घ्या. त्याच आता टोपामध्ये मी ओलं खोबरं पण भाजून घेते. तुम्ही हे ओलं खोबरं, कांदा, टोमॅटो एकत्र भाजून घेतलं तरी चालेल, पण मी इथे सेपरेट सेपरेट भाजून घेते. खूप असं लालसर करू नका, थोडंसंच लालसर करा. आता एकीकडे ज्या मी शेवग्याच्या शेंगा उकडत ठेवल्या होत्या त्या पण छान उकडून झाल्यात. आता हा गॅस मी बंद करून घेते. खोबरं हे लालसर झालंय. आता हे आपल्याला सगळं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हे ओलं खोबरं भाजलेलं आता एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. आता इथे मी कांदा टोमॅटो जे भाजून घेतलं होतं ते मी फॅनखाली गार करून आता हे मी मिक्सरला फिरवून घेते. थोडंसं पाणी टाकलं त्या वाटणामध्ये तरीसुद्धा चालेल, एकदम थोडंसंच टाका, जास्त नको. आता हे आपल्याला बाऊलमध्ये एका काढून घ्यायचं आहे. आणि मग आता आपल्याला त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये जे ओलं खोबरं आपण भाजून घेतलं होतं ना ते मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये पण एकदम थोडंसं पाणी टाका, म्हणजे ते एकदम ड्राय नाही होणार. आणि आता मी भाजी करून दाखवते तुम्हाला कशी करायची ते. झणझणीत शेवग्याची भाजी करण्यासाठी आता मी इथे टोप तापत ठेवला आहे, त्याच्यामध्ये दोन पळी तेल टाकून घ्यायचं आहे. आणि थोडंसं गरम झालं ना की आता आपल्याला ह्याच्यामध्ये मोहरी जिऱ्याची छान फोडणी द्यायची आहे. आणि जे आपण कांदा टोमॅटोचं वाटण करून घेतलं होतं ना ते ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि तेल सुटेपर्यंत हे आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. ओलं खोबरं पण मी ह्याच्यामध्येच टाकलं आहे. त्याच्यामध्ये आता सगळे मसाले टाकायचे आहेत, धणे जिरे पावडर, घरगुती मसाला, हळद, मीठ. आणि ह्याला पूर्ण तेल सुटू द्या. आणि जे शेवग्याचे शेंगा आपण उकडलेलं पाणी होतं ना ते त्याच्यामध्ये थोडंसं टाका. ते पाणी वेस्ट करू नका, त्याच्यामध्ये सर्व सत्व आहे. आणि ह्याला पूर्ण असं तेल सुटलं ना की ज्या आता आपण शेवग्याच्या शेंगा उकडून घेतल्या होत्या ना त्या आता आपल्याला त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत.
आणि थोडंसं पाणी तुम्ही दुसरं टाकलं तरी चालेल, म्हणजे जर तुम्हाला थोडा रस्सा पाहिजे असेल तर. आम्ही इथे जे शेवग्याच्या शेंगा उकडलेलं पाणी होतं ना तेच टाकलं आहे, मी दुसरं काही पाणी टाकलं नाही. आणि इथे मी वाफेवर थोडंसं पाच मिनटं शिजवणार आहे, कारण ज्या शेवग्याच्या शेंगा आपण ऑलरेडी उकडून घेतल्या होत्या. आणि इथे आपली छान शेवग्याची भाजी रेडी होते. तुम्ही थोडंसं गूळ टाकलात तरी चालेल जर तुम्हाला गोड आवडत असेल तर. आणि वरून थोडीशी गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाका आणि आपल्या छान शेवग्याच्या शेंगांची भाजी तयार आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला अशाच नवीन नवीन रेसिपी माझ्या चॅनलवर बघायच्या असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.